नमस्कार बाळांनो, आज मी मस्त मजेदार गोष्ट आणलेली आहे, लुंग्या माकड आणि उडती पोळी पोळी. एके गावात मुंग्या लुंग्या नावाचा खूप खोडकर माकड राहत होता. तो रोज काही ना काही खोड्या करून सगळ्यांना त्रास देत असे. एके दिवशी लुंग्याने ठरवलं, आज मला काहीतरी झक्कास खोडी करायची. कळलं का बाळांनो? त्याच वेळी गावातल्या काकू पोळ्या थापत होत्या. सुगंध असा की लुंग्याने पोट गोंग गोंग गु आवाजायला लागलं. लुंग्या चुपचाप घराच्या खिडकीतून आत शिरला आणि एक पोळी उचलली. पण ही साधी पोळी नव्हती, ही तर जादू जादुई उडणारी पोळी होती. पोळी अचानक फुर्र करून करत हवेत उडाली. लुंग्या आश्चर्याने ओरडला, अरे पोळी की पक्षी, थांब रे बाबा. आता लुंग्या माकड पोळीच्या मागे धावत होता. घरात घरावरून, झाडावरून, विहिरीवरून आणि अगदी म्हशी म्हशीच्या पाठीवरून सुद्धा. पोळी कधी पुढे उडायची, कधी मागे, कधी लुंग्याच्या नाकावर थाप माराय द्यायची, कधी त्याच्या शेपटीला गुदगुल्या करायची. लुंग्या हसून हसून लोळायला लागला. अरे पोळी, थाप थांब ना, मी तुला खाणार खाणार नाही, फक्त थोडं चाटतो. शेवटी पोळी एका मोठ्या आंब्याच्या झा झाडावर बसली. लुंग्या झाडावर चढला आणि म्हणाला, चल ना गं, मला फक्त एक घास दे, खूप भूक लागली आहे. पोळीला त्याची दया आली. ती म्हणाली, बरं, पण आधी वचन दे, आता खोड्या नाही करणार करायच्या. लुंग्या लगेच कानाला हात लाव लावून म्हणाला, शपथ, आता मी चांगला माकड होणार.
मग पोळीने एक घास लुंग्याला दिला आणि बाकीचे गावातील मुलांना दिले. लुंग्या आनंदाने उड्या मारू लागला आणि गावातील सगळ्यांशी मैत्री केली. आणि त्या दिवसापासून गावात एक म्हण झाली, खोडकर जरी असला तरी लुंग्या आता चांगला माकड झाला. बाळांनो, गोष्ट आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.